Artificial Mom, लेखक Amol kapole, भाग दुसरा.
शलाकाला जाग आली तेव्हा नीरज समोर बसला होता. शलाकाने आजूबाजूला पाहिलं. ते बेडरूममध्ये होते. शलाका ताडकन उठून बसली. नीरज तिच्याकडे एकटक पाहत होता. आपण शिकाऱ्यात होतो ना? शलाकाने विचारलं. ते काल रात्री आपण शिकाऱ्यात होतो. आता सकाळ झाली आणि आपण आपल्या घरी आहोत. पण का? का म्हणजे? नीरजने विचारलं. तू मला स्विच ऑफ का केलंस? कारण मला तुला रिबूट करायचं होतं. का? माझी सिस्टम तर टोटली हेल्दी आहे. आता या क्षणाचे स्टॅटिस्टिक्स मला माहितीये. तुझं बूट स्कॅन नॉर्मल आहे. तिचं बोलणं अर्धवट तोडत नीरज म्हणाला. मग मला रिबूट का केलंस? कारण काल शिकाऱ्यात तू माझी शिकार केलीस. शिकार केली म्हणजे? मला समजलं नाही. काल रात्री काय झालं होतं तुला आठवतंय ना? ऑफकोर्स, शलाका म्हणाली. काल रात्री आपण डिनरला गेलो होतो. तिकडे तो साहेबावर अटॅक झाला. मग आपण दाल लेकला गेलो. आणि तिकडे मी तुला काय हवं असं विचारलं? नाही, तिकडे मी तुला म्हणाले की एका गाऊनवरच माझी बोळवण करणार आहेस का? त्यावर तू म्हणालास की माग काय मागायचं आहे ते. मग पुढे? मग मी मागितलं, मला मूल हवंय. मग तू म्हणालास की आता एवढा रोमॅन्टिक माहोल आहे, आपण नंतर बोलू. या सगळ्यात तुला काही वियर्ड आहे असं वाटत नाही? नीरज शलाकाला रोखून बघत म्हणाला. नाही. कमॉन शलाका, तुला तुला मूल हवंय असं वाटणं वियर्ड नाहीये? <laughs> नीरज हसत म्हणाला. नाही. नीरजचा चेहरा गंभीर झाला. Then I should call maintenance now. त्याची काही गरज नाही. तसं काही असतं तर ह्याच्या आधीच मेंटेनन्सची लोक घरी आली असती. माझ्या सिस्टीमकडून मेसेज गेला असता त्यांना. अगं मग नक्की झालंय काय तुला? You are scaring me, Neeraj म्हणाला. बेडवरून उठत शलाका नीरजच्या जवळ जात म्हणाली, मला काही झालं नाहीये, पण मला खरंच खरंच मूल हवंय. तू प्रॉमिस केलं होतंस दुसऱ्या ऑप्शनचा विचार करण्याबद्दल. नीरजने तिच्या दोन्ही खांद्यांवर हात ठेवले.
ते शक्य नाही darling. In that case the only option is no option. Why Neeraj? Because what you are saying is absolutely ridiculous. I don't agree with it. आपल्या आयुष्यात मूल हा ऑप्शन असू शकत नाही आणि हे खूळ तू डोक्यातून काढून टाका शलाका. शलाका नीरजकडे एकटक बघत होती. पण तिचं बोलणं तोडत नीरज म्हणाला, and you know what, <laughs> I can't believe. डोक्यातलं खूळ काढून टाक हे मी तुला तुला सांगतोय. I mean एका साहेबाला. नीरजने ऑफिसचा शर्ट अंगावर चढवला आणि बटणं लावतच तो हॉलकडे गेला. मला यायला उशीर होईल. And please don't watch those stupid movies. बहुतेक त्यामुळेच तुझं असं झालंय. असं सांगून तो बाहेर पडला. शलाका बंद झालेला दरवाजा बघत राहिली. हडपसर सेक्टरलगतच्या त्या पडीक वेअरहाऊसजवळ मोहन पोचला तेव्हा 11 वाजून गेले होते. मीटिंगची वेळ 11 होती. मोहनला पोचायला थोडा उशीरच झाला होता. त्याने बाईक घाईघाईत पार्क केली आणि तो त्या पडीक इमारतीच्या पाठीमागच्या दिशेने चालायला लागला. ह्याच इमारतीत हॅम अर्थात ह्युमन्स अगेन्स्ट मशीन्स या संघटनेचा बेस होता. पाठीमागच्या बाजूला एक छोटा दरवाजा होता. तो लोटून मोहन आत शिरला. मीटिंग सुरू झाली होती. एका जायंट स्क्रीनवर काही आकडेवारी दिसत होती. स्क्रीनच्या समोर उभा राहून लेनिन बोलत होता. लेनिन हा हॅमचा प्रमुख. त्याच्यासमोर 20 ते 25 जण उभे होते, जे स्क्रीनकडे बघत लेनिनचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होते. गेल्या महिन्यात सायबरनेटिक सिस्टमने विकलेल्या साहेबांची ही लिस्ट आहे. त्याने हातातल्या डिव्हाइसचं एक बटन दाबलं. त्याबरोबर मागच्या जायंट स्क्रीनवरची आकडेवारी बदलली. आणि ही लिस्ट आहे गेल्या महिन्यात साहेबांमुळे आपली नोकरी.
Sample complete. Ready to continue?